नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पौर्णिमेपासून पितृ पंधरवडा चालू होतो. पौर्णिमेचा पहिला दिवस असतो आणि पौर्णिमेलाच पितृ पंधरवड्याची सुरुवात होत असते. पितृ पंधरवड्यामध्ये आपण नैवेद्यासाठी पुरणपोळी हा स्वयंपाक बनवला जातो. तर आज आपण अगदी गव्हाच्या पिठाची मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची, कांदा लसूण न घालता झणझणीत तरीबाज कटाची आमटी आपण इथे बघणार आहे. पुरणपोळीची आणि आमटीची रेसिपी आपण एकत्र दाखवतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तुम्हाला शक्य असेल तर 10 मिनटं डाळ तुम्ही पाण्यामध्ये ठेवली तरी चालेल आणि नसेल तर धुवून आपल्याला घ्यायची 3-4 पाण्याने. धुतलेली डाळ कुकरमध्ये मी इथे घालून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पुरणाला चांगला आणि पुरणपोळीला सुद्धा चांगला कलर येण्यासाठी इथे मी अर्धा चमच्यापेक्षा कमी हळद घातलेली आहे आणि 2 पळ्या तेल घालून आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं. गार पाणी घालायचं नाही, तर गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि डाळ शिजायला लावायची. अगदी 4-5 शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे पीठ मळून घेणार आहे. आता इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. पुरणपोळीसाठी जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरत असाल तर गव्हाचं पीठ दळून आणताना गव्हामध्ये थोडंसं सोयाबीन घालायचं आणि त्यानंतरनं एकदम बारीक असं गव्हाचं पीठ दळून आणायचं आणि 2 वेळा चाळणीने, 0 नंबरची जी चाळण असते त्या चाळणीने 2 वेळा पीठ चाळून घ्यायचं. त्यानंतरनं मी इथे पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आता गव्हाचं पीठ आपण पुरणपोळीसाठी मळत असताना ते कसं मळायचं, तर नेहमीची चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा आपल्याला ते सैलसर मळायचं. पुरणपोळीसाठी मळताना पीठ आपल्याला घट्ट नाही मळायचं, तर सैलसर मळायचं आणि जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं रगडून रगडून हे पीठ तुम्ही इथे मळू शकता. आता पीठ मळताना पीठ मळल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये तेलाचा वापर करायचा. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी जर बनवत असाल तर थोडंसं तेलाचा वापर इथे तुम्हाला पिठासाठी जास्त करावा लागणार आहे. तो अगदी शेवटपर्यंत म्हणजे पुरणपोळी करेपर्यंत आपल्याला तेलाचा वापर इथे जरासा जास्त करावा लागतो. तेल घालून पीठ मळून ठेवलेलं आहे. पीठ अगोदर मळायचं म्हणजे अगदी 25-30 मिनिटांमध्ये पीठ चांगलं भिजलं जातं.
इथे आपली डाळ पण शिजलेली आहे, कुकर गार झालेलं आहे. फक्त 5 शिट्ट्या घेऊन मी इथे चांगली मऊसूद डाळ शिजवून घ्यायची. शक्यतो कुकरला तुम्ही डाळ शिजवत असताना आपल्याला इथे 5च शिट्ट्या घ्यायच्या, 5 किंवा 6 शिट्ट्या तुम्ही घेऊ शकता. कधी कधी काय होतं, एखादी जुनी डाळ असेल किंवा नवीन डाळ असेल, डाळ्यांमध्ये सुद्धा फरक असतो आणि शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून एखादी शिट्टी जास्त घेतली तरी चालते. गाळणीतून आपल्याला पुरण इथे वेळून घ्यायचं, म्हणजे जे पाणी राहतं त्याचीच आपण इथे आमटी बनवून घेतोय. आता काय होतं, कधी कधी डाळ कडक असते आणि गूळ किंवा साखर घातली की डाळ अशी कडक बनते, मग वाटताना आपल्याला जड जातं. म्हणून गरम असतानाच मॅचरच्या साहाय्याने डाळ चांगली हटवून घ्यायची, म्हणजे पुरणासारखी बारीक करून घ्यायची आणि नंतर ना त्यामध्ये तुमच्या आवडीनुसार गूळ साखर तुम्ही इथे घालू शकता. आता इथे मी अर्धे गूळ घातलेला आणि अर्धे साखर घातलेले. पुरणपोळी किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त गूळ साखर करू शकता. त्यानंतर ना चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि विलायची पावडर आपल्याला यामध्ये आवर्जून घालायची आहे. विलायची पावडर आणि जायफळ आवर्जून पुरणामध्ये घालायचं आणि नंतर ना आपल्याला पुरण सुक्कं होईपर्यंत इथे हलवत राहायचं. आता मोठा गॅस ठेवला आणि सारखं हलवत राहिलं तर अगदी तुम्हाला सांगते 10 मिनटंसुद्धा खूप होतात पुरण सुक्कं होण्यासाठी. तर इथे मी गॅस मोठा ठेवलेला आहे आणि सारखं हलवते, त्यामुळे अगदी 5-6 मिनटामध्ये पुरण पटकन सुक्कं होऊन जातं. कारण आपण पहिली डाळ वेळून घेतलेली आहे, डाळ आपण फोडून घेतलेली आहे. गॅस इथे मोठा ठेवलेला आहे आणि सारखं हलवल्यामुळे पटकन वाफ तयार होते आणि पुरण सुक्कं होतं. आता इथे आपलं पुरण तुम्ही बघू शकताय सुक्कं झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त सुक्कं अजिबात करायचं नाही. आता हे पुरण आपल्याला थोडंसं गार होण्यासाठी ठेवायचं. गरम असताना पुरण वाटू नका, नाहीतर हाताला भाजेल. गार झालं की व्यवस्थित वाटता येतं आणि गार झालं की पुरण सुकलं जातं. पुरण इथे आपण गार करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आमटीची आपण इथे तयारी करून घेणार आहे. तर आमटीसाठी मसाला बनवते. कांदा लसणाचा वापर आपण आज इथे करणार नाही. खोबरं, धने, जिरे, बडीशेप घेतलेले, पांढरं तीळ, खसखस, फुटाणा डाळ, खडा मसाला, टोमॅटो, आलं, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीरचे देठ असं मी इथे आमटीसाठी घेत असते. कांदा लसणाचा वापर नसला तरी पण मी हाच मसाला घेते आणि कांदा लसणाचा वापर केला तरी पण मसाला आमटीसाठी माझा असाच असतो. म्हणजे आमटी छान बनते, घट्टसरपणा येतो, तिला एक छान चव येते. मसाला इथे कोरडा जो मसाला आहे तो आपल्याला कोरडाच भाजायचा आहे. इथे आपल्याला तेलाचा वापर अजिबात करायचा नाही. कोरडा मसाला शक्यतो तुम्ही कोरडा भाजत जा, म्हणजे काय होतं वाटताना तो पटकन बारीक होतो आणि व्यवस्थित वाटला जातो. कोरडा मसाला इथे भाजून घेतलेला आहे. नंतर जो आपण टोमॅटो, मिरच्या, आलं आणि कोथिंबीरचे देठ घेतलेले त्यामध्ये मात्र थोडंसं तेल आणि अगदी अर्धा चमचाभर मीठ घालून आपल्याला हा मसाला चांगला तेलामध्ये परतवून घ्यायचा. मसाला आपण इथे आता परतवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हा गार होऊन द्यायचा. गार झाल्याशिवाय तुम्ही मसाला वाटत जाऊ नका. कधी कधी काय होतं, गरम असला तर मिक्सरचं भांडं जे असतं ना ते दाबाने उडण्याची शक्यता असते किंवा भांडं खराब होत असतं. इथे सगळ्यात पहिला आपण इथे कोरडा मसाला वाटून घेतोय. कोरडा मसाला कोरडा वाटायचा पहिला. सुरुवातीला पाणी त्यामध्ये घालायचं नाही. नंतरनं वाटल्याच्या नंतरनं आपण जो ओला मसाला म्हणजे जो टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर घेतलेली ते घातल्याच्या नंतरनं मात्र त्यामध्ये आपल्याला अंदाजानुसार पाणी घालायचं आणि मसाला एकदम बारीक वाटून घ्यायचा. तर इथे एकदम ग्रेव्हीसारखा आपण वाटून घेतलेला आहे. आमटीला आता आपण तडका देऊन घेणार आहे. पळीभर मोठी एक पळीभर तेल घातलेले मी, त्यामध्ये जिरी मोहरी घालायचं आणि बेडगी मिरची जी असते पावडर ती आपल्याला यामध्ये घालून केलेलं वाटण घालायचं आणि नंतरनं सगळे एकत्र खडा मसाला एकत्र करून केलेला मसाला मी यामध्ये घातलेला आहे. धने पावडर थोडीशी तुम्ही इथे घालू शकता, हळद आणि हिंग यामध्ये तुम्ही घालू शकता. कांदा लसण ज्यामध्ये नाही तो मसाला तुम्ही आमटीसाठी इथे वापरायचा आणि व्यवस्थित मीठ घालायचं आहे, कढीपत्ता घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि नंतरनं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घेतल्याच्या नंतरनं आपल्याला त्यामध्ये जे पुरणाचे वेळून घेतलेलं पाणी ते आपल्याला यामध्ये घालायचं आणि अंदाजानुसार यामध्ये अजून थोडंसं पाणी तुम्ही इथे वाढवू शकता. कोथिंबीर आणि मीठ घालून आमटीला एक चांगली खळखळून उकळी द्यायची. उकळी आल्याच्या नंतरनं सुद्धा आमटी 10 मिनटं बारीक गॅसवरती उकळती ठेवायची. आता आमटी आपली चांगली उकळेपर्यंत पुरण इथे आपण वाटून घेऊया. पुरण इथे तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण गॅसवरून खाली उतरून ठेवली होती कढई तेव्हा खूप पातळ होतं. आत्ता तुम्ही इथे बघू शकता छान सुक्कं झालेलं आहे आणि हाताला भाजतसुद्धा नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात पुरण डाळ आपली कच्ची राहिलेली नाही. थोडासाच आपला इथे डाळीचा जो आहे तो नॉर्मल तो टाकून द्यायचा नाही, तर आमटीमध्ये ते घालायचं. इथे बघू शकता छान मोकळं सुटसुटीत असं हे आपलं पुरण जे आहे ना ते पडलेलं आहे. एका ताटामध्ये काढून थोडंसं असं मी पांगून ठेवलेलं आहे, म्हणजे चांगलं सुकलं जातं. पुरण वाटून होईपर्यंत आमटीसुद्धा आपली छान उकळी आलेली आहे. तरी तुम्ही इथे बघू शकताय मस्त आलेले आहे आणि आमटीला कलर मात्र खूप जबरदस्त आलेला आहे. एका भांड्यामध्ये दुसऱ्या पातेल्यामध्ये मी आमटी काढून साईडला झाकून ठेवायची, म्हणजे गरम राहतं. आता पुरणपोळी आपण करायला घेतोय. पुरण आपलं चांगलं भिजलेलं आहे. तुम्हाला मी सुरुवातीलाच पीठ मळताना सांगितलं होतं की अगदी पुरणपोळी करेपर्यंत इथे आपल्याला तेलाचा वापर थोडासा जास्त करायचा आहे. इथे परत एकदा 2 पळ्या तेल घालून पीठ चांगलं तेलामध्ये मळून घ्यायचं आहे. जितकं चांगलं तुम्हाला रगडून मळता येईल तेवढं पीठ तुम्ही इथे चांगलं मळून घेऊ शकता. तर हे बघू शकताय पिठाचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत मुलायम आलेलं आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेतोय. आता इथे पीठ किती घ्यायचं आहे तेही तुम्हाला सांगते. पुरणपोळी तुम्ही मोठी बनवताय, छोटी बनवताय, कित्या आकाराची मोठी साईजची बनवताय त्यानुसार पिठाचं प्रमाण इथे ठरतं आणि त्यानुसारच पुरण किती घालायचं त्याचंही प्रमाण इथे ठरतं. आता साधारणतः माझी पोळी जरासं मोठी असते म्हणून इथे मी घेतलेलं आहे मोठं एक लिंबू असतं, लिंबाच्या आकारापेक्षा थोडंसं जास्त मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. हातावरती छान अशी पारी बनवायची, त्या पिठाच्या डब्बल पुरण भरायचं, छान उंडा बनवायचा. एक्स्ट्राचं जे जास्तीचं पीठ वरती येतं उंडा बनवल्याच्या नंतर ते काढून टाकायचं, म्हणजे मधी पोळी जाड होत नाही. आता पोळी लाटताना आपल्याला पिठीचा वापर गव्हाच्या पिठाचा नाही करायचा, तर इथे मैद्याच्या पिठाचा वापर करायचा, पिठी म्हणून वापरायची. म्हणजे काय होतं, पुरणपोळी लाटताना पुढे पटकनी सरकली जाते. जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं पुरणपोळी लाटताना पिठी म्हणून तर पुरणपोळी अजिबात पुढं सरकत नाही. आणि पुरणपोळी लाटताना कडेने लाटायची म्हणजे ती फुटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गव्हाच्या पिठाची पुरणपोळी ही पातळ लाटायची, जाड अजिबात लाटू नका चपातीसारखी. आपल्याला एकदम कागदासारखी तुम्हाला पातळ जितकी तुम्हाला शक्य होईल ना पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. पातळ लाटल्यामुळे काय होतं, गव्हाच्या पिठाची पुरणपोळी एकदम मऊ लुसलुशीत होते, चांगली फुगली जाते आणि व्यवस्थित ती भाजलीसुद्धा जाते. आता पुरणपोळी आपली इथे बनवून लाटून तर झाली आहे, पण भाजायची कशी, जास्त तवा गरम करायचा नाही, गॅस मिडियम ठेवायचा. मिडियम गॅसवरती पुरणपोळी चांगली खरपूस भाजून घ्यायची, म्हणजे तिला छान कलर येतो, व्यवस्थित भाजली जाते आणि व्यवस्थित पुरणपोळी फुगलीसुद्धा जाते. तर इथे तुम्ही बघू शकता कलर मस्त आलेला आहे. एकूण तर एक पुरणपोळी आपली फुगते, कुठेही पुरणपोळी फुटलेली नाही आहे. आणि तेल जरासं पुरणपोळीला जास्त लावायचं आहे, कारण गव्हाच्या पिठाची पुरणपोळी तेल थोडंसं जास्त पीठ शोषून घेत असतं, त्यामुळे पिठाचा वापर ते तेलाचा वापर आपल्याला इथे थोडासा जास्त करायचा. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीनेच आपण बाकीच्या राहिलेल्या पुरणपोळ्यासुद्धा आपल्याला इथे बनवून घ्यायच्या. एकूण तर एक अशी पुरणपोळी मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे. प्रत्येक बनवलेली पुरणपोळी मी तुम्हाला इथे भाजून दाखवते. उलटताना पुरणपोळी व्यवस्थित उलटायची, कारण का पुरणपोळी एकदा फुगली की उलटायला जरासा अवघड जाते. थोडीशी एखाद्या पुरणपोळीला शेवटला असा कडेला जरासा असा बारीक होल करायचा, हवा काढून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित उलटता येते. तर इथे बघू शकता छान अशा खरपूस पुरणपोळ्या मी इथे भाजून घेतलेल्या आहे. कलर तुम्ही बघू शकताय आणि मऊ लुसलुशीतपणा तिला आलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथे पुरणपोळी आणि कटाची आमटी बनवून घेतली.